गेल्या काही वर्षात सार्वजनिकरित्या होळी साजरं करण्याचं प्रमाण वाढलंय. होळी दिवशी Kolhapur शहरातील अनेक चौकांमध्ये शेणींचा ढीग रचला जातो आणि होळी प्रज्वलित केली जाते. त्यामध्ये एरंडाच्या झाडाची फांदी सुद्धा पेटवली जाते. भल्या मोठ्या होळीमुळं डांबरी रस्त्याचं नुकसान होतं, तर औषधी गुणधर्म असलेल्या एरंडाच्या झाडांची अक्षरशः कत्तल होते. त्यामुळं 25 शेणींचा वापर करून छोट्या आकाराची होळी असावी आणि उर्वरित शेणी स्मशानभूमीला दान कराव्यात, असं आवाहन Kolhapur शहर जिल्हा नागरिक कृती समितीनं केलंय. गुरुवारी होळीचा सण साजरा होईल. होळीच्या दिवशी शहरातील अनेक गल्लीबोळात आणि चौकात शेणींचे ढीग लावून सार्वजनिकरित्या होळी साजरी होते. पण डांबरी रस्त्यावर होळी पेटवली जाते आणि त्यातून रस्त्याचं नुकसान होतं. एक दिवसाचा होळी सण साजरा होतो, पण त्यानंतर अनेक महिने तो खराब रस्ता वापरावा लागतो. आधीच Kolhapur आतील रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. आता कुठं काही रस्ते नव्यानं तयार झालेत, त्याच रस्त्यांवर मोठ्या होळ्या पेटवल्या तर रस्त्यांची दुर्दशा होऊ शकते. त्यामुळं मोजक्या 20-25 शेणींची होळी करावी. त्यासाठी रस्त्यापासून उंचावर एखाद्या लोखंडी स्टँडवर शेणी प्रज्वलित कराव्यात आणि उर्वरित शेणी स्मशानभूमीला दान कराव्यात, असं आवाहन Kolhapur शहर आणि जिल्हा नागरिक कृती समितीनं केलंय. गेल्या काही वर्षात खासबागमधील प्रिन्स क्लबच्या वतीनं अशा प्रकारची अंतराळी होळी केली जाते. शहरातील अन्य मंडळांनी त्यांचं अनुकरण करण्याची गरज आहे.